एकोणीसशे सेहेचाळीस सालचा Direct Action Day हा भारतीय इतिहासातील एक भयानक आणि विस्मरणात गेलेला अध्याय होता. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुस्लिम लीगने डायरेक्ट ॲक्शन डेची हाक दिली होती. त्यांचा उद्देश भारताच्या फाळणीच्या मागणीवरती दबाव टाकणे आणि स्वतंत्र पाकिस्तानसाठी जन आंदोलन उभे करणे हा होता. परंतु ही हाक केवळ राजकीय मार्गाने व्यक्त न होता ती थेट रस्त्यांवरती उतरलेल्या हिंसाचाराच्या रूपात फोफावली गेली. कोलकात्यात याच दिवशी प्रचंड रक्तपात झाला. Hindu मुस्लिम समुदायांमध्ये झालेल्या या तुफान दंगलींमध्ये अवघ्या चार दिवसात सुमारे चाळीस हजार लोक मृत्युमुखी पडले आणि हजारो लोक जखमी झाले. या हिंसाचाराला पुढे GreatCalcuttaKilling असं देखील संबोधलं गेलं. अनेक भागांमध्ये घरं पेटवली गेली, दुकानं लुटली गेली, महिलांवरती अत्याचार झाले आणि रस्त्यावरती मृतदेहांचे ढीग पडले. पोलीस आणि प्रशासनाची भूमिका या काळात निष्क्रिय किंवा पक्षपाती असल्याचा आरोप करण्यात आला. या दंगलींनी संपूर्ण देशाला हादरवून टाकलं. याच काळात घडलेल्या नोआखलीत दंगलीत आणखीन एक हृदयद्रावक प्रकरण घडलं.